सत्ता कोणाची असो, भाजपची असो, शिवसेनेची असो किंवा काँग्रेसची असो किंवा राष्ट्रवादीची असो, निर्णय मात्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवारच घेणार. महाराष्ट्राच्या राजकारणात एकमेव असा हवा करणारा, कधीही कोणास न भिणारा, तोंडावर बोलणारा आणि अत्यंत काटकसरीने जनतेसाठी काम करणारा व एकमेव असा नेता म्हणून ओळखले जाणारे अजितदादा पवार कधीही कुणास भिणार नाहीत, कुठलाही निर्णय स्वतः घेणार आणि जनतेसाठी विकास कामे हे रात्रंदिवस करत राहणार. पण आज सकाळी साडेआठ वाजता मुंबईहून बारामतीकडे निघालेले जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या प्रचारसभेसाठी सकाळी साडेआठ वाजता निघाले आणि ठीक साडेनऊच्या सुमारास बारामतीच्या जवळ एका एअरपोर्टवरती उतरत असताना विमान क्रॅश होते आणि इतरत्र घिरट्या मारून खाली कोसळते आणि स्फोट होतो. हा प्रसंग फक्त दोन ते तीन सेकंदाचा हा प्रसंग आहे. कोणी बोललं जाते याच्यामध्ये कट रचला गेलेला आहे आणि काय आहे या तथ्य आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आज सकाळी पावणे नऊ ते साडेनऊच्या सुमारास बारामती येथे अजितदादा पवार यांचं विमान उतरत असताना एकोणतीसव्या उतरवण्याचा प्रयत्न केला गेला आणि नंतर लगेच निर्णय बदलला आणि तेविसाव्या धावपट्टीवरती घेण्याचा निर्णय घेतला. पण हाही निर्णय त्यांचा फेल ठरला आणि पुन्हा तेरा नंबरच्या धावपट्टीवरती घेण्याचा प्रयत्न वैमानिकाने केला. तर याच्यामध्ये जे वैमानिक होते शिवांशू शुभांशू हे सध्या वैमानिक हे विमान चालवत होते. पण याच्यामध्ये तथ्य काय आहे जाणून घेऊयात. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की अजितदादा पवार निवडणुकीनंतर बोलणार नाहीत आणि महानगरपालिकेमध्ये त्यांनी अजित पवार आणि शरद पवार गटामध्ये एकत्रित युती करून निवडणूक जिंकली. मुं पुणे पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेवरती त्यांचा झेंडा हा ला रवला गेला आणि याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे नाराज झाले आणि त्यांनी हा कट रचला असं काही जण म्हटले गेलेले आहेत. खरंच का देवेंद्र फडणवीस यांनी असं केलं असेल का? तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामुळे झालेले आहेत. कारण त्यांना साथ देणारे हे एकनाथ शिंदे व अजितदादा पवार हे या दोघांच्या साथीमुळे ते मुख्यमंत्री बनले गेले. पण दोघांचं याच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं राजकारण किंवा षडयंत्र कुठल्याही प्रकारचे रचले गेले नाही. हे अफवा उठवली गेले आहे की शरद पवार आणि शरद पवार यांनीसुद्धा सांगितलं आहे की याच्यामध्ये कुठलाही कट किंवा कुठलाही प्लॅन केला गेलेला नाही, हे अपघात झालेला आहे असं शरद पवार यांनी सुद्धा म्हटलं आहे. म्हणजे याच्यावर आपण सांगू शकतो की देवेंद्र फडणवीस यांचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही आणि याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. हा कुठलाही र कट किंवा काही प्लॅन केला गेलेला नाही, हा फक्त अपघात झालेला आहे. पण महाराष्ट्राचे एकमेव नेते अजितदादा पवार म्हणजेच महाराष्ट्राचा दादा हरपला आणि या महाराष्ट्रावरती शोकांतिका पसरली गेली आणि उद्या सकाळी त्यांचा अंत्यविधी हा शासकीय इतमामात बारामती येथे होणार आहे अशी माहिती मिळत आहे.